लोकसभेच्या निवडणुकीत भाजपसह शिवसेना शिंदे गटाच्या दिग्गज उमेदवारांचा पराभव झाल्यानं देशात एनडीएची सत्ता पुन्हा आल्यास हातकणंगले खासदार धैर्यशील माने यांना मंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता आहे. दुसऱ्यांदा त्यांनी मिळवलेला विजय, पश्चिम महाराष्ट्र शिंदे गटाचे एकमेव खासदार, चांगलं भाषण कौशल्य, विषयांची जाण या जोरावर ते मंत्रिपदाचे दावेदार होऊ शकतात. महायुतीत भारतीय जनता पक्ष, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी असे तीन पक्ष एकत्र होते. या महायुतीला महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांनी पाठिंबा दिला. भाजपने अठ्ठावीस, शिंदे गटाने पंधरा तर राष्ट्रवादीने चार जागा लढवल्या. रासपला बुलढाण्याची जागा देऊन त्या ठिकाणी जानकर यांना उमेदवारी देण्यात आली होती, पण त्यांचा पराभव झाला. काल झालेल्या निकालात पश्चिम महाराष्ट्रात शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा धुव्वा उडालाय. कोल्हापुरात प्राध्यापक संजय मंडलिक हेही पराभूत झाले. शिंदे गटात राज्यात केवळ सात जागांवर विजय मिळवता आलाय. त्यात शिंदे यांचे पुत्र श्रीकांत, ठाण्यात नरेश म्हस्के, रवींद्र वायकर, संदीपान भुमरे, हातकणंगलेतून धैर्यशील माने, मावळमध्ये श्रीरंग बारणे व बुलढाण्यातून प्रताप जाधव विजयी झालेत. केंद्रीय मंत्रिमंडळात शिंदे गटाला स्थान द्यायचं झाल्यास शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत, अनुभवी श्रीत वायकर, दुसऱ्यांदा विजयी झालेले बारणे यांचा मंत्रिपदासाठी विचार होऊ शकतो. पण पश्चिम महाराष्ट्रात पक्षवाढीचा विचार डोळ्यासमोर ठेवून मंत्रिपद द्यायचं झाल्यास माने हे एकमेव उमेदवार आहेत. त्यात शिंदे यांनी त्यांच्यासाठी मोठ्या जोडण्या मतदारसंघात लावल्या होता. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशीही त्यांचं मैत्रीचे संबंध आहेत. स्वतः शिंदे मुख्यमंत्री असल्यानं पुन्हा मुलाला केंद्रात मंत्रिपद मिळेल का याची शाश्वती नाही आणि त्यातून माने यांचा मंत्रिपदासाठी विचार होऊ शकतो. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.